नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घरातल्याच साहित्यात कांदा टोमॅटोची प्लेन बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहे. त्याला कुस्कासुद्धा असं म्हणतात. तर इथे बघा, पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. तर बघा, पॅन गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तुम्ही तेलातसुद्धा बनवू शकता, पण तुपामध्ये केल्यावर बिर्याणी खूप छान लागते. तर बघा, तूप छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहे. एक इथे मी चक्री फूल घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा, दोन लवंग, दोन हिरवी वेलची आणि सात ते आठ काळी मिरी. हे छान असं तेलामध्ये तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक छोटा चमचा जिरं, अर्धा छोटा चमचा इथे बडीसोप घालायची आहे. ही सुद्धा तुपामध्ये छान अशी आपल्याला फुलवून घ्यायची आहे. बडीसोप आणि जिरं छान फुललेलं आहे. यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे उभे पातळ कट करून घेतलेले आहे, हे यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला कांदा परतत असताना मोठीच ठेवायची, म्हणजे कांद्याला पाणी सुटत नाही. आता कांदा लवकर परतून व्हावा यासाठी आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मोठ्या गॅसवर छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघा, कांद्याचा रंग छान असा बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा इथे लसूण बारीक केलेला तो घालायचा आहे, तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. तर बघा, कांद्यामध्ये लसूण सुद्धा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचे आहे दोन मोठे टोमॅटो एकदम पातळ असे कट करून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
छान टोमॅटो गळेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं टोमॅटो छान असं गळालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. खूप छान असं हे शिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. आता इथे मी घेतलेले आहे अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, एक चमचा घरातलीच मिरची पावडर आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व यामध्ये आपल्याला घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही घरातला कोणताही मसाला घेऊ शकता. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही बिर्याणी मसालासुद्धा वापरू शकता, तरीसुद्धा खूप छान अशी ही बिर्याणी तयार होते. चिकन मटनलासुद्धा फेल करेल अशी ही बिर्याणी आहे आणि छोट्या मुलांना काय मोठ्या माणसांनासुद्धा खूप आवडेल अशी ही साधी सिंपल बिर्याणी आहे. तर बघा आता आपण हे झाकून ठेवू आणि दोन मिनिटासाठी आपल्याला तेल सुटेपर्यंत असंच ठेवायचं आहे. तर छान असं तूप सुटलेलं आहे. आता हे एकदा मिक्स करून घेऊ. मस्त असा वास येतोय. याआधीसुद्धा मी चिकन बिर्याणी कशी बनवायची त्याचीसुद्धा रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझ्या चॅनलला जर पहिल्यांदा जर तुम्ही रेसिपी बघत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे, इथे मी घेतलेलं आहे फेटलेलं ताजं दही, अर्धा कप घेतलेलं आहे. हे यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. खूप आंबटही घ्यायचं नाही, ताजंच दही घ्यायचं आहे. आता हे आपण मिक्स करून घेणार आहे. बघा मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला काही पुदिन्याचे दहा ते बारा पाने घालायचे आहे. खूप जास्त हे घालायचे नाही, त्याचा वास खूप जास्त असतो, स्ट्रॉंग फ्लेवर असतो. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून घेऊ. तर बघा छान असे हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला, इथे मी दीड कप बासमती तांदूळ अर्धा तासासाठी पाण्यात भिजत ठेवलेला होता, तो तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तुम्ही कोणताही बासमती तांदूळ घेऊ शकता. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे. तर बघा सर्व मिक्स करून झालेलं आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी दीड कप तांदूळ घेतलेला, त्यासाठी मी तीन कप इथे पाणी घालणार आहे.
आणि सगळं एकदा तळापासून आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ भिजवलेला आहे त्यासाठी एकदम हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे तांदळाचे तुकडे होणार नाही. आता आपल्याला एक उकळी येईपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला मंद गॅस करायचा आहे. तर आता आपण एक उकळी घेऊया. बघा, सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता एक उकळी काढूया. तर इथे छान अशी उकळी आलेली आहे. परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं, हलक्या हाताने करायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आणि झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. म्हणजे छान अशी आपली बिर्याणी मऊ अशी शिजल्या जाईल. आता यावर आपण झाकण ठेवू आणि छान अशी शिजवून घेऊ. तर इथे आपली बिर्याणी छान अशी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. एक एक दाणासुद्धा असा मोकळा झालेला आहे आणि छान अशी शिजलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, खूप छान मोकळी सुटसुटीत अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. कांदा टोमॅटोची बिर्याणी अगदी कमी साहित्यामध्ये, आणि तुम्हाला मी सांगितलेलं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरची पावडर, तिखट हे टाकायचं आहे, म्हणजे मुले त्यानुसार खातील. बघा, एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे आणि खमंग असा वास सुटलेला आहे मस्त. तर ह्या पद्धतीची तुम्ही बिर्याणी एकदा नक्की बनवून बघा, खूप छान होते, कमी वेळामध्ये होते. तर अशा पद्धतीची बिर्याणी नक्की करून बघा. जेव्हा बिर्याणी कराल, जेव्हा खाल तेव्हाच मला कमेंट करून सांगा की बिर्याणी कशी झाली ती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.